नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे.
मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की बांधकाम कामगार यांनी online नोंदणी कशा पद्धतीने करायची आहे. online नोंदणी केल्यामुळे या बांधकाम कामगारांना विविध सरकारी योजनांचा लाभ घेता येतो. या योजनांचा लाभाची जर पैशात गणना करायची झाली तर लाखो रुपयाचा लाभ हा बांधकाम विभागामार्फत, सरकारमार्फत हा यांना देण्यात येत असतो. मग मुलांच्या शिक्षणासाठीचा खर्च असो, त्यांना स्वतःचं घर बांधण्यासाठी काही खर्च असेल तर त्याच्याकरता विविध योजना आहे. त्यांना विविध संसारोपयोगी वस्तू या शासनामार्फत पुरवल्या जात असतात. त्यांना टूलकिट म्हणजेच टूलबॉक्स हा शासनामार्फत देण्यात येत असतो. अशा एक ना अनेक योजना या बांधकाम कामगारांकरता चालवल्या जातात महाराष्ट्र शासनाकडनं. याकरता अशा बांधकाम कामगारांनी त्यांनी online पोर्टलवरती जाऊन त्यांची नोंदणी करणं आवश्यक असतं. तर याकरता आपण आज ह्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत की बांधकाम कामगारांनी त्यांची online नोंदणी कशा पद्धतीने करायची आहे, ही नोंदणी कोठे आणि कशा पद्धतीने करायची आहे याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला बांधकाम कामगार महामंडळ जे आहे त्यांची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती जायचं आहे. याकरता आपण थेट पद्धतीने वेबसाईटवरती जाऊ शकतात किंवा आपल्या साधे गुगल सर्चमध्ये बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ असं टाईप करायचं आहे. थेट जी पहिली लिंक येईल त्या लिंकवरनं आपण बांधकाम कामगार विभागाची जी वेबसाईट आहे त्यावरती येऊ शकतात. अशा पद्धतीने वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्याला येथे वेबसाईटचा इंटरफेस अशा पद्धतीने ओपन होतो. येथे विविध आपल्याला जे काही पर्याय दिसत असतात यापैकी आपण वेबसाईटच्या डाव्या बाजूला बांधकाम कामगार नोंदणी हा एक पर्याय आहे किंवा खाली स्क्रोल केल्यानंतर बांधकाम कामगार नोंदणी असे पर्याय दिसतील, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आपण आता बांधकाम कामगार नोंदणी या पर्यायावरती क्लिक करूया. बांधकाम कामगार नोंदणी करण्यासाठी आपण 18 ते 60 या वयोवर्षामध्ये आपलं वय असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण मागील 12 महिन्यात 90 दिवसापेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम करणं आवश्यक आहे आणि त्याचं प्रमाणपत्र मिळवणं हे आवश्यक असतं. त्यासोबत वयाचा पुरावा, 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, रहिवासी पुरावा, ओळखपत्र पुरावा आणि पासपोर्ट आकाराचे 3 फोटोज हे आवश्यक असतात. नोंदणी फी 1 रुपया आणि वार्षिक वर्गणी म्हणून 1 रुपया अशी ही फी आवश्यक असते. तर आता आपण बघूया की बांधकाम कामगार नोंदणी कशा पद्धतीने करायची ते. अशा पद्धतीने आपल्यासमोर वेबसाईटचा इंटरफेस हा ओपन होत असतो. हा ओपन झाल्यानंतर आपल्याला येथे आपल्या जवळचं स्थळ हे निवडायचं, जेथून आपलं जे काही बांधकाम कामगारांचं वेलफेअर मंडळ असतं ते आपल्याजवळ जे असेल ते लिस्टमधनं आपल्याला येथे निवडायचं. येथे विविध जिल्ह्यांची नावं आपल्याला दिसतील, तर त्यापैकी आपला जो काही जिल्हा असेल तो जिल्हा आपल्याला येथे निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर आपल्याला आपलं आधार कार्ड नंबर इथे टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर इथे टाकल्यानंतर आपल्याला जो काही आपला चालू मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे आणि प्रोसीड फॉर्म हा म्हणायचा आहे. त्यानंतर पुढील डिटेल्सचा जो आपल्याला बॅक साईडला फॉर्म दिसतो हा आपल्यासमोर हा ओपन होत असतो. मित्रांनो, अशा पद्धतीने बांधकाम कामगार महामंडळाचा हा जो काही फॉर्म आहे आपल्यासमोर ओपन होईल. यामध्ये आपल्याला सर्व आपले वैयक्तिक डिटेल्स हे सर्वप्रथम भरावे लागतात. यामध्ये आपलं जे काही पहिलं नाव आहे ते पहिलं नाव भरायचं, वडिलांचं किंवा पतीचं जे नाव असेल ते ते भरायचं. त्यानंतर आपलं आडनाव येथे टाईप करून भरायचं आहे. त्यानंतर आपलं जे काही लिंग असेल ते सिलेक्ट करायचं, आपला आधार नंबर इथे टाईप करायचा आहे. त्यानंतर जी काही आपली वैवाहिक स्थिती असेल ती आपल्याला इथे भरायची आहे. त्यानंतर आपली जी काही जन्मतारीख असेल ती जन्मतारीख इथे टाकायची. जन्मतारीख जी आपल्या आधार कार्डवरती असेल तीच आपण इथे टाकायची आहे. त्यानंतर आपली जी काही कॅटेगरी असेल SC, ST, NT, OBC, general ती जी असेल ती यापैकी इथे सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर आपला जो काही मोबाईल नंबर आहे तो इथे टाकायचा आहे. हे सर्व डिटेल्स भरल्यानंतर जर आपला PF कटत असेल म्हणजे प्रोव्हिडंट फंड जो कटत असेल तर आपण इथे तो त्याचा जो काही नंबर असेल PF number किंवा UAN number जो असेल तो टाकायचा आहे. ESIC जो नंबर आहे जर उपलब्ध असल्यास तो टाकायचा आहे आणि आपला email ID येथे आपल्याला हा भरायचा आहे. ही झाली वैयक्तिक तपशिलाची माहिती. आता हा सर्व भरल्यानंतर आपल्यासमोर जी पुढील डिटेल्स येते ती येते रेसिडेन्शियल ॲड्रेस म्हणजे आपला जो काही निवासी पत्ता आहे त्या विषयाची माहिती. मग येथे परत आता आपला राहण्याचा जो काही प्रकार आहे म्हणजे आपण स्वतःचं मालकीचं घर आहे की आपण भाडेतत्वावरती राहतो तर ते सिलेक्ट करायचं आहे. जे काही घर आहे ते कच्चं घर आहे की पक्कं म्हणजे कच्चं म्हणजे मातीचं आहे की पक्कं म्हणजे सिमेंटचं बांधकाम आहे ते ते सिलेक्ट करायचं. त्या घराचा जो काही नंबर असेल घर क्रमांक नंबर तो इथे टाकायचा आहे. त्यानंतर रोड रस्ता आपल्या एरियाचं नाव आणि क्षेत्र जे असेल ते इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपल्या शहराचं नाव इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपल्या जवळची जी काही महत्त्वाची जागा असेल, आपल्या घर लवकर सापडावं अशी ती इथे तो ॲड्रेस भरायचा आहे. त्यानंतर आपलं राज्य महाराष्ट्र बाय डिफॉल्ट निवडलेलं असेल. त्यानंतर आपला जिल्हा, तालुका आणि पोस्ट ऑफिसचा पिनकोड आपल्याला इथे टाकायचा आहे. त्यासोबत जर आपल्याकडे लँडलाईन मोबाईल नंबर असेल तर तो आपण इथे टाकू शकतात. आणि आपला रहिवासी आणि सध्याचा जो काही पत्ता असेल तो जर एकच असेल तर आपण ह्या चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे दोन्ही पत्ते ॲटोमॅटिक हे खाली कॉपी होऊन जातील. त्यानंतर आता मित्रांनो पुढचा जो टप्पा आहे तो म्हणजे आपल्या कुटुंबामध्ये ज्या व्यक्ती आहेत त्यांचा तपशील आपल्याला हा online पद्धतीने भरायचा आहे. यामध्ये आपल्या घरातील जर पती जर भरत असेल तर पत्नीचं इथं एक नंबरला नाव घ्या. त्यानंतर सर्व डिटेल्स भरा, नाव, आडनाव, वडिलांचे किंवा पतीचे नाव, सदर जे काही फॅमिली मेंबर आहेत त्यांची जन्मतारीख, वय किती आहे, त्यांचा अर्जकर्त्याबरोबर काय संबंध आहे, आधार क्रमांक, व्यवसाय, एज्युकेशन, जे काही नॉमिनी आहेत त्यांची नावं आणि नोंदणी क्रमांक जो आहे BOCW हा जर असेल तर तो नंबर इथे टाकायचा आहे. त्यानंतर पत्नीचे नाव झाले, मुलांचे आणि घरात जर वडीलधारी मंडळी असतील त्यांचं नाव आपण इथे 4 पर्यायामध्ये आपण टाकू शकतात. ही फॅमिली डिटेल्स भरल्यानंतर आता आपल्याला भरायची आहे ती आपली जी आहे ती बँकेची डिटेल्स आपल्याला आता इथे भरायची आहे. तर बँकेचे डिटेल्स भरण्याकरिता बँकेचा पासबुकवरती जो काही IFSC code असतो तो IFSC code इथे टाकायचा आहे आपल्याला. त्यानंतर बँकेचे जे काही नाव असेल बँकेचं नाव टाकायचे, जे काही ब्रांचचं नाव असेल, बँकेच्या शाखेचं जे नाव असेल ते, बँकेचा पत्ता, त्यानंतर MICR code हा आपल्या पासबुकवरती आणि चेकबुकवरती हा मेन्शन असतो तो टाकायचा आहे. त्यानंतर आपला बँकेतील जो काही खाते क्रमांक आहे तो टाकायचा आहे. म्हणजे सरकारकडनं जे काही मदती जर स्वरूपात जी काही मदत येते कॅश स्वरूपात ती आपल्या थेट बँक खात्यावरती जमा होईल, याकरता आपल्याला आपले बँक डिटेल्स देणे येथे आवश्यक आहे. त्यानंतर येतो मित्रांनो आपल्या जो काही आहे एम्प्लॉयर डिटेल्स, म्हणजे आपण जिथे काम करतो, काही ठेकेदारांच्या हाताखाली काम करत असतील, कॉन्ट्रॅक्टरच्या हाताखाली काम करत असतील तर त्या ठेकेदाराच्याकडे काम करत असल्याचा पुरावा आपल्याला इथे जोडावा लागत असतो. तो पुरावाही आता आपल्याला कोणता जोडावा लागत असतो तेही आपण बघूया. जर आपण कंत्राटदाराकडे जर काम करत असेल तर आपल्याला अशा पद्धतीने हा फॉर्म त्यांच्याकडनं भरून घ्यावा लागतो. यावरती आपला पासपोर्ट साईजचा जो काही फोटो असेल तो फोटो आणि जे काही हे ठेकेदाराचा जो तपशील असतो तो ठेकेदाराकडे हा फॉर्म घेऊन गेल्यानंतर तो आपल्याला सर्व भरून देईल. आणि त्यानंतर आपला खाली इथे तपशील आहे, आपण त्या ठेकेदाराकडे कधीपासून आणि कधीपर्यंत काम करत आहात, किती दिवसाचा कालावधीपासून आपण काम करत आहात आणि सध्या कामाचे ठिकाण पत्ता कोणते आहे, हे सर्व तपशील आपण इथे भरायचा आहे. हा तपशील भरल्यानंतर आपण हा फॉर्म अपलोड करायचा आहे. म्हणजेच या डिटेल्स थेट पद्धतीने कॉपी करून आपल्याला इथे आपण टाकू शकतात. तर इथे ठेकेदाराचे नाव, ठेकेदाराच्या कंपनीचं नाव, कामाचा प्रकार, कामाची जागा म्हणजे आपण कुठे काम करतात ते, त्यानंतर मोबाईल नंबर, जिल्हा, तालुका हे सर्व डिटेल्स, त्यानंतर आपली जी काही नियुक्तीची ज्या फॉर्ममध्ये बघितली आपण त्याच पद्धतीने इथे त्या सर्व डिटेल्स आपल्याला येथे भरायचे आहे. त्यानंतर आपण जे काही 90 दिवस काम केलं त्याचा जो काही तपशील आहे तो तपशील इथे भरायचा आहे. जे काही आहे इश्युअर टाईप त्याचं नाव, रजिस्ट्रेशन नंबर, नोंदणीकृत असल्याचा नंबर, जो काही आवक जावक नंबर ते सर्व इथे येतील. त्यानंतर जो काही आहे ते पूर्ण ह्या डिटेल्स, नियुक्तीचा प्रकार कोणता होता, आपलं नाव, मोबाईल नंबर, रजिस्ट्रेशन नंबर वगैरे जे आहे ते टाकायचे, कधीपासून तर कधीपर्यंत काम केलेलं आहे तर ते ही डिटेल्स भरायची आहेत. सेम डिटेल्स आपल्या वेबसाईटवरतीही भरावी लागतात. त्यानंतर आता पुढील जो प्रकार येतो आपल्याला डॉक्युमेंट जे सबमिट करायचे तो म्हणजे आपल्याला स्वतःचं फोटो ID म्हणजे ID proof आपल्याला जोडायचा आहे. त्याकरता आपण Aadhaar card, passport, driving licence, PAN card किंवा इलेक्शन मतदान कार्ड जे आहे त्यापैकी एक पुरावा आपल्याला इथे जोडायचा आहे. त्याचा नंबर टाकायचा आणि तो पुरावा इथे अपलोड करायचा. सर्वप्रथम आपण आधार कार्डच सिलेक्ट करायचा आणि आधार कार्डची जी सॉफ्ट कॉपी असेल ती आपल्याला अपलोड करायची आहे. त्यानंतर आपल्याला रहिवासी पुरावा म्हणून आधार कार्ड चालतं, त्याकरता आधार कार्डची कॉपी अपलोड करायची आहे. त्यानंतर वयाबाबतचा जो काही पुरावा आहे तो आपल्याला अपलोड करायचा आहे, आधार कार्ड. त्यानंतर बँक पासबुकची जी काही झेरॉक्स असेल ती झेरॉक्स आपल्याला अपलोड करावी लागणार आहे. त्यानंतर जो आपण हा दाखला बघितला 90 दिवस काम करण्याचा, हा दाखल्याची PDF करून सॉफ्ट कॉपी करून आपल्याला ती वेबसाईटवरती अपलोड करावी लागते. आणि हे सर्व कागदपत्र अपलोड केल्यानंतर आपल्याला येथे सर्व जे काय आहे हे डिक्लेरेशन भरून द्यायचं आहे. म्हणजे जी काही आपण माहितीवरती दिलेली आहे ती खरी आहे आणि ती जर काही चुकीची खोटी माहिती आढळून आली तर आपल्यावरती कारवाई होऊ शकते. तर याकरता जे काही डिक्लेरेशन असतं ते येथे क्लिक करून भरल्यानंतर फॉर्म हा सबमिट करायचा आणि फॉर्म सबमिट केल्यानंतर आपल्या मोबाईल नंबरवरती परत एक OTP येईल, तो OTP टाकल्यानंतर आपला फॉर्म सबमिट होऊन आपल्याकडे ॲप्लिकेशन नंबर हा जनरेट होईल. तर मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे की बांधकाम कामगारांनी त्यांच्या डिटेल्स जो काही online नोंदणी फॉर्म हा कशा पद्धतीने भरायचा, त्याकरता लागणारे जे काही विविध PDFचे फॉर्म आहे ते आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तेथून आपण डाउनलोड करू शकतात किंवा आपल्या टेलिग्राम ग्रुपवरतीही हे जे काही फॉर्म आहेत ते शेअर केले जाणार आहेत, तेथूनही आपण ते डाउनलोड करून हे फॉर्म आपण घरबसल्या online पद्धतीने भरू शकता. जर आपल्याला यातली माहिती जर आपण स्वतः वैयक्तिक भरू शकत नसाल तर आपण कोणाची मदत घेऊन किंवा आपल्या जवळील सेतू कार्यालय असेल किंवा सायबर कॅफे असेल तिथे जाऊन हा online नोंदणी फॉर्म भरू शकतात आणि सरकारच्या विविध ज्या काही योजना आहे बांधकाम कामगारांच्या त्याचा लाभ घेऊ शकतात. आपण Mahiti Asaylach Havi आहे यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल, हा यूट्यूब चॅनल आपण Mahiti Asaylach Havi आहे यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील आपण Mahiti Asaylach Havi आहे यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. अशीच माहिती आपल्या व्हॉट्सअपवरती मिळवण्यासाठी आपण आमचा व्हॉट्सअप ग्रुप Join करू शकता, ज्याची लिंक आपल्याला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.